मी पुन्हा येईन अशी 2019 साली घोषणा देणाऱ्या फडणवीसांनी पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी 5 वर्ष वाट पाहिली. 2024 साली फडणवीसांची प्रतीक्षा पूर्ण झाली आणि ते पुन्हा मुख्यमंत्री झाले. मात्र मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्याची प्रतीक्षा मात्र अजूनही संपलेली नाही. ते अजूनही वर्षा बंगल्यावर राहायला गेलेले नाहीत. आता ते वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीयेत? यामागे काहीतरी वैयक्तिक, राजकीय, तांत्रिक कारण असतील हे आपण समजू शकतो. पण याला जर अंधश्रद्धेच्या काळ्या जादूचा रंग दिला तर? आपला महाराष्ट्र हे पुरोगामी विचारांचं राज्य आहे असं आपण म्हणतो, पण जेव्हा राजकीय नेतेच या अंधश्रद्धेच्या अफवा सोडतात तेव्हा संजय राऊतांनी असाच एक खळबळजनक दावा केलाय. आता त्यांचा हा आरोप नक्की कुणावर आहे आणि हे काळ्या जादूचं कनेक्शन नेमकं काय? यामुळे फडणवीस हे वर्षावर राहायला जात नसावेत का, की यामागे काही वेगळंच कारण असावं? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होताना दिसते. देवेंद्र फडणवीस शपथ घेतल्यापासून अजूनही मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी गेले नाहीत. यावरून Thackeray गटाचे नेते संजय राऊत हे फडणवीस का जात नाहीत, त्यांना कशाची भीती आहे असा सवाल करतायत. अशातच वर्षा बंगल्याच्या लॉनमध्ये रेड्याची मंतरलेली शिंग पुरल्याचा आरोप संजय राऊत यांनी केलाय. आता या आरोपात तथ्य किती? हे उद्योग कोणी करून ठेवले असावेत? देवेंद्र फडणवीस यांच्या वाईटावर कोण टपलंय? आणि हे काळ्या जादूचं कनेक्शन नेमकं काय? अचानक संजय राऊत या काळ्या जादूकडे कसे काय वळले? जरा सविस्तर जाणून घेऊया. देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर का जात नाहीत? शपथ घेऊन इतके दिवस झाले तरी फडणवीस का जात नाहीयेत? महाराष्ट्रालाही याची चिंता लागून राहिलीये. शिंदे गटातील सगळे लिंबू सम्राट आहेत. माझ्या असं कानावर आलंय, भाजपच्या गोटात चर्चा आहे की वर्षा बंगल्याच्या बाहेरच्या लॉनमध्ये खोदकाम करून कामाख्या देवीला कापलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत अशी त्यांचीच लोक सांगत आहेत. हे खरं आहे की खोटं आहे? आम्ही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नसून अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे आहोत. कामाख्या मंदिरात रेडे कटिंग झालं, तिथून मंतरलेली शिंग आहेत ती पुरली आहेत. मुख्यमंत्री पद दुसऱ्या माणसाकडे टिकू नये असं तिकडला कर्मचारी वर्ग सांगत असल्याचा खळबळजनक दावा संजय राऊत यांनी केलाय. राऊतांनी काळ्या जादूचा उल्लेख केल्यानंतर शिंदेच्या नेत्यांनीही वर्षा बंगल्यावर आलेले अनुभव सांगायला सुरुवात केली. आम्ही काही असल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही अशी प्रस्तावना करत एकेकांना काळ्या जादूचे शिल्पकार ठरवण्याची स्पर्धाच लागलीय. यात विशेष म्हणजे शिंदेच्या नेत्यांचा हा रोख ठाकरेंकडे असल्याचं सांगितलं जातंय.
काळी जादू खरंच असती तर काय झालं असतं हेही शिरसाटांनी सांगून टाकलं. ते म्हणाले की काळी जादू आम्ही पाहिलेली आहे. ज्यावेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तेव्हा आम्ही काय काय काढलं हे आम्हाला माहिती. तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना विचारा. देवेंद्र फडणवीस साहेब हे सगळं मानत नाहीत. काही रिनोव्हेशनचं काम सुरू असेल. कोकणचे सुपुत्र असणाऱ्या रामदास कदमांनी तर काळी जादू या विषयावरून टोपलीभर लिंबांची आठवण काढली. वर्षा बंगल्यावर यापूर्वी एवढं लिंबू महात्म्य घडलं होतं हे या निमित्तानं पहिल्यांदाच महाराष्ट्रासमोर आलंय. काळी जादू काय असते ते ठाकरेंना विचारा. वर्षा सोडताना बंगल्यावर टोपलीभर लिंब सापडलेली असं रामदास कदम म्हणाले. आता वर्षा हे निवासस्थान मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान आहे. जेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो तेव्हा पुढच्या 5 वर्षांसाठी मुख्यमंत्री या वर्षा निवासस्थानावर येतात. आता मुळात हे शासकीय निवासस्थान असल्यानं इथे हाऊसकीपिंग स्टाफ असणार, पोलीस सुरक्षाही तैनात असणार आणि हे कर्मचारी मात्र इकडे कायम आहेत, कारण ते शासकीय कर्मचारी असतात. आता इतकी सगळी सिक्युरिटी असताना लिंबू मिरची, काळ्या भाऊल्या, टाचण्या टोचलेली लिंब, टोपलीभर लिंब हे इथे सापडू शकतं का? अर्थातच नाही. मुळात महाराष्ट्राचा नावलौकिक हा देशाच्या राजकारणात कायमच एक पुरोगामी विचारांचं राज्य असा राहिलाय. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, न्यायमूर्ती रानडे, गोपाळ कृष्ण गोखले, गोपाळ गणेश आगरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांसारख्या महापुरुषांच्या पुरोगामी विचारधारेतूनच महाराष्ट्राची आजपर्यंतची जडणघडण होत आली आहे. तसंच प्रबोधनकार ठाकरेंनी पुरोगामित्वाचा पुरस्कार केला. पण याच प्रचंड वैविध्यता, वैचारिकता, सामाजिक सलोखा यांसह पुरोगामित्वाची कास धरून महाराष्ट्र वाटचाल राहिलीय. मात्र याच महाराष्ट्राचा पुरोगामित्वाचा वसा पुसून टाकण्यासाठी जणू राजकीय नेते मंडळींमध्ये स्पर्धा लागल्याचं दिसून येतंय. राज्यांनी आरोप केले, पण हे आरोप पुसून टाकण्याऐवजी शिंदे गटाच्या नेत्यांनी त्यांना आलेले अनुभव सांगत या गोष्टींमध्ये भरच टाकली. ज्या महाराष्ट्र राज्यात जादूटोणा विरोधी कायदा मंजूर करण्यात आला त्याच पुरोगामी महाराष्ट्राच्या राजकारणात काळी जादू, लिंबू मिरची, अंधश्रद्धेची चर्चा होणं, त्यातही विशेष म्हणजे ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं अशा नेत्यांनीच राजकीय डाव साधण्यासाठी अंधश्रद्धेला खत पाणी घालणारं विधान करावीत हे नक्कीच शर्मेची बाब आहे. याआधी 2023 मध्ये सामनातून शिंदे आणि शिंदेवर असे आरोप करण्यात आले होते की गुवाहाटी येथील कामाख्या मंदिरात जाऊन तिथे रेड्यांचा बळी दिल्याबद्दल शिंदे यांना लक्ष्य केलं होतं. शिंदेच्या मंदिरातील या पूजेला काळ्या जादूशी जोडलं होतं. एवढंच नाही तर या लेखात धनंजय मुंडेंचा अपघात, अजित पवार यांचं लिफ्टमध्ये अडकणं, तसंच सुप्रिया सुळेंच्या साडीला आग आणि उद्धव ठाकरे यांचं आजारपण आणि संजय राऊत यांचा तुरुंगवास हे सर्व काळ्या जादूमुळे घडल्याचं लिहिलं होतं. असं असतानाच भाजपने हे सगळे आरोप फेटाळलेत. वर्षा बंगल्याच्या रिनोव्हेशनचं काम सुरू असल्यामुळे मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर मुक्कामी गेले नसल्याचा दावा भाजपकडून करण्यात आलाय.
याबाबत स्पष्ट शब्दात देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत? तर मला असं वाटतं की अलीकडच्या काळात काही बाबतीत मीडिया वेड्यांचा बाजार होतोय. माफ करा, पण स्पष्ट सांगतो, आज मी एका माध्यमांवर पाहत होतो की वर्षा पाडणार काय वेड्यांचा बाजार आहे, वर्षा ही काय कोणाच्या घरची मालमत्ता आहे का? असं आहे की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थान सोडल्यानंतर त्या ठिकाणी मला जायचं आहे, पण त्यापूर्वी त्या ठिकाणी काही छोटी मोठी कामं सुरू होती. दरम्यानच्या काळातच माझी मुलगी 10वीत आहे, 17 तारखेपासून तिची परीक्षा सुरू आहे. त्यामुळे ती म्हणाली की माझी परीक्षा झाल्यानंतर आपण तिकडे शिफ्ट होऊ. त्यामुळे मी वर्षा निवासस्थानावर सध्या शिफ्ट झालो नाही. मुलीची परीक्षा झाल्यानंतर मी वर्षा या निवासस्थानावर शिफ्ट होणार आहे. मात्र सध्या एवढ्या वेड्यासारख्या चर्चा सुरू आहेत, मला तर वाटतं की माझ्यासारख्या माणसानं यावर उत्तरही देऊ नये, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. वर्षा हे महाराष्ट्राच्या सत्ता केंद्राचं प्रतीक आहे, पण महाराष्ट्राच्या स्थापनेपासून मुख्यमंत्र्यांचं वर्षा हेच निवासस्थान नव्हतं. त्यावेळी सह्याद्री हे निवासस्थान होतं, पण कालांतरानं सह्याद्री बंगल्याचं अतिथीगृहात रूपांतर करण्यात आलं. आता देवेंद्र फडणवीस यांनी या आरोपांवर उत्तर दिल्यामुळे सगळ्या चर्चा संपल्यात जमायत. काहींनी लिंबू मिरची, रेड्याची शिंग वर्षा बंगल्यात ठेवल्याचे आरोप संजय राऊतांवरच केलेत. 2022 मध्ये जेव्हा उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही अगदी बाहेरच्या किंवा त्यांच्याच गोटातल्या आमदारांना सुद्धा वर्षावर प्रवेश नव्हता. मग हे असे उपद्व्याप करणार कोण? तर अर्थात मुख्यमंत्र्यांच्याच अगदी गोटातला किंवा जवळचा माणूस. अशा रोखाने काहींनी संजय राऊतांवरच आरोप केलेत. मुळात एखाद्या गोष्टीमागचं तांत्रिक वैयक्तिक कारण समजून न घेता सरळ सरळ काहीतरी इलॉजिकल किंवा अंधश्रद्धेला खत पाणी घालणारे आरोप स्वतःच करणं आणि त्यानंतर मी लिंबू मिरची, काळी बाहुली असं काही बोललोच नाही असं संजय राऊतांचं म्हणणं कितपत बरोबर आहे? आणि संजय राऊत ते संजय राऊत, पण त्यांना आम्हीही टोपलीभर लिंब पाहिली होती अशा शब्दात शिंदे गटाच्या मंत्र्यांनी, आमदारांनी उत्तर देणं हे अंधश्रद्धेला खत पाणी घालण्यासारखं नाही का? या सगळ्या गोष्टींचा राजकारणासाठी फक्त वापर केला जातोय. महाराष्ट्राचं सरकार हे अंधश्रद्धेत कसं बुडालंय हे दाखवण्यासाठीच हे आरोप आता केले जात आहेत असं म्हणायला हरकत नाही. आपल्या पुरोगामी महाराष्ट्रात या आशयाचे आरोप होणं, त्या आरोपांवर प्रत्यारोप करणं, या सगळ्याचा गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? संजय राऊत, राम कदम, संजय शिरसाट यांचे हे आरोप प्रत्यारोप कितपत बरोबर होते? महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींनी असे आरोप करणं हे तुम्हाला पटतं का? हा पोरकटपणाचा प्रकार सोडून सत्ताधाऱ्यांनी महाराष्ट्राच्या विकासावर आणि विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर लक्ष द्यायला हवं. हीच भूमिका महाराष्ट्राला विकसनशीलतेवरून विकासाकडे घेऊन जाईल. याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.